पूजा नाईक तुमच्याकडे येऊ सोता मेळपूक सो प्रूफ घेऊन आणि सर एक मंत्रिमंडळ कॅबिनेटात मंत्री असा त्यांनी त्या स्टार्ट करपाक हे जॉब स्कॅम त्यांनी सपोर्ट केल्या हा किती के ॲक्शन जातले सर पहिल्यान पहिली हा एक गजा पूजा जो पब्लिकली स्टेटमेंट केला आणि माझ्याकडे येऊन ते क्लिअर करते पूजा नाईक इन्वस्टिगेटी ऑथॉरिटी ओके पोलीस असा हा पोलिसाक परत एकदा एफ आय आर करपाक कर आणि तेका आपण घेवपाक लायला आणि पुराय डिटेल इन्व्हेस्टिगेशन ही करता त्या कोणाची नावं घेऊच्या पहिली ही माझ्याकडे घेवपाची गरज ना ताणी म्हणजे जी इन्व्हेस्टिगेटींग ऑथॉरिटी जी आम्ही पोलीस डिपार्टमेंट त्या पोलीस डिपार्टमेंटाकडे त्यांनी नावं घेऊची आणि ते जी कोणाची नावं घेतली ताजे स्ट्रिक्ट एक्शन जी किती घेऊन जाय म्हणजे इन्क्लुडींग कोण ऑफिसर्स कोण मंत्री असतात तिर स्ट्रिक्टली एक्शन जे आहे ते माझे सरकार घेतले आत्ताच्या घडीच सांगता पण त्याचे थोरो बेस्टच नाव घेता म्हणून थोरो थोरं जाता त्या खात्री तेका जर ह्या केसीत जाय आसत जाल्यार पब्लीक स्टेटमेंट पेक्षा आज हांव पुलिसाक ताका कॉल करणे पोलिसेन इन इनफ्रंट ऑफ दॅक्ट इज मॅजिस्ट्रेट हाज्या समोर करचें सरकार ट्रान्सपरंट आसा सरकार कोणाच तरी बँड जावचें ना थॉरोली इन्व्हेस्टिगेशन करून कोणा एक्शन जी घेवपाक जाय पण ती घेतात